Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. एस पी श्रीकांत धिवरेंचा अनोखा पॅटर्न, कर्तव्यात कसूर करणं चांगलंच भोवलं. धुळ्यातील सात police निलंबित, काय कारण? धुळे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचे उल्लंघन करणे आणि कर्तव्यात कसूर केल्याबद्दल police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी चक्क सात police अंमलदारांना सेवेतून निलंबित केलं आहे. तर त्यांच्यावर शिस्तभंग विषयक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. यामुळे जिल्ह्यातील संपूर्ण police दलात एकच खळबळ उडाली आहे. अतिमहत्वाच्या व संवेदनशील बंदोबस्त कामी गैरहजर मिळून आलेल्या police अंमलदारांना सेवेतून निलंबित करण्यात आले. थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तसेच प्राणांतिक अपघात व इतर अपघातांना आळा घालण्याकरिता सर्व police ठाणे हद्दीत मद्यप्राशन करून वाहन चालविणारे, मोटर वाहन नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. तसेच सर्व police ठाणे हद्दीत नाकाबंदीचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सर्व police ठाण्याचे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने सतर्क राहून कर्तव्य बजावण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या दरम्यान धुळे जिल्हा police घटकातील दंगा काबू पथकातील काही police अंमलदार सदर अतिमहत्वाच्या बंदोबस्तात गैरहजर मिळून आले व काही अंमलदार यांना वरिष्ठांनी बिनतारी संदेशाद्वारे कॉल दिला असता बिनतारी संदेश सोडून कुणाचीही पूर्व परवानगी न घेता अनधिकृतपणे कर्तव्यावर गैरहजर मिळून आले. त्यानुसार अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अतिमहत्वाच्या व संवेदनशील बंदोबस्त कामी गैरहजर मिळून आलेल्या सात police अंमलदारांना सेवेतून निलंबित केले आहे. तर त्यांच्यावर शिस्तभंगाविषयक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
काल एकतीस डिसेंबरचा अत्यंत महत्त्वाचा बंदोबस्त संपूर्ण जिल्ह्यामध्ये पोलिसांतर्फे आपण राबवला होता. त्या अनुषंगाने थोडा रिव्ह्यू घेतला असताना की क्यू आर टीचे पाच अंमलदार जे आहेत ते सदर ठिकाणी गैरहजर होते. त्यांनी त्यांचे मोबाईल देखील बंद केले होते. त्या पाचही लोकांना तसेच नियंत्रण कक्ष आणि मोटर व्हेकलमधला डिपार्टमेंटमधला एक ड्रायव्हर यांनी देखील तिथे ते हजर नव्हते, त्यांचे मोबाईल बंद होते. या अनुषंगाने आपण एकूण सात लोकांना निलंबित केलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांच्यामध्ये शिस्त यावी, येणाऱ्या कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करण्यासाठी सर्व यंत्रणा सक्षम व्हावी आणि हा मेसेज सगळ्यांना क्लिअर जावा याकरिता त्यांचं निलंबन करण्यात आलं.
या निलंबित police अंमलदारांमध्ये नियंत्रण कक्षातील महेंद्र ठाकूर, मोटार परिवहन विभागातील अमोल भामरे, साक्री येथील आर सी पी पथकातील प्रदीप भटूसिंग ठाकरे तसेच राकेश बोरसे, मुक्ता वळवी, विनोद गांगुर्डे, किशोर पारधी अशा एकूण सात अंमलदारांना सेवेतून निलंबित करण्यात आले.
Nagind More, Daksh news, Dhule.